जोक आहे की लक्ष्मी निवास हे कुटुंब नाही, हा जिल्हा आहे. <laughs> एवढी माणसं आहेत. ती सगळं हसण्यावर नेते, पण मला माहिती आहे तिच्या बॅक ऑफ the mind, हा तिच्या बॅक ऑफ The mind सुरू आहे आणि आमच्याही आहे की
exactly emotional. आता इंटरव्ह्यू करताना थोडंसं इमोशनल होते.
तो आता आमचा मुलगाच खरं तर झालेला आहे, जावई न राहता इतका तो छान आमच्यात मिसळून गेलेला आहे. जानू आमची इतकी मोठी झाली आहे, हेच आधी मनाला पचत पचवणं जरा कठीण होतं की
तर इथे आम्ही दोघं फक्त तिला शुभ आशीर्वाद देऊ शकतो की wishing her super happiness in life. त्या लेकीचं लग्न काही रोज रोज होतं का?
सुद्धा दिव्याच्या केळवण्याचं प्लॅनिंग ऑलरेडी झालेलं ना, हर्षदाने ऑलरेडी सगळं केलेलं आहे, काय करायचं वगैरे सगळं. सो त्याबद्दल म्हणजे hats off to देवाने मला वाटतं लक्ष्मीची प्रार्थना ऐकली, तथाच तू म्हटली आणि आज हे घडतंय.
I am really excited. आणि मग मी काय सोडते का, सतत ऐकवते तिला. देवानी म्हटलं मग कसं क्रिएट केलं की तुला लेख म्हणूनच पाठवलं, आता रोज ऐक माझ्याकडून. शूट केली तर म्हटलं अरे आता काही दिवसातच जिला खरंच हळद लागणार आहे. आणि खूप वाईट वाटतं, खरंच सांगते मी. एवढंच काय, मला जर कोणी नाही बोलवलं तरी वाईट वाटतं. म्हणजे खरंच. त्यामुळे मला असं वाटतं की मला एकदा व्यक्ती आवडली की ती माझी असते, मग त्या व्यक्तीला मी आवडते नाही आवडते हा तुझा प्रॉब्लेम आहे.
तर सुरुवात हिच्यापासून होते, मग ते समोरनं मिळतं, मग ती सुरुवात करते.
पण मुळात
हॅलो, नमस्कार. AtoZ Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी आलेली आहे एका शाही विवाह सोहळ्यासाठी आणि हा शाही विवाह सोहळा आहे अर्थातच लक्ष्मी निवास या मालिकेतील लक्ष्मी आणि निवास या दोघांच्याही गोड मुलीचा जान्हवीचा, जान्हवी आणि जयंत यांच्या शाही विवाह सोहळ्यासाठी आज आम्ही आहोत. काय स्वागत केलंय तुम्ही आमचं, एकदम सुंदर पारंपरिक मराठमोळ्या पद्धतीने अगदी ढोल ताशांच्या गजरात आमचा सगळ्यांचं स्वागत झालेलं आहे. आणि ताई, काय नाचलंय तुम्ही आमच्यासोबत.
आता लेकीचं लग्न काही रोज रोज होतं का, त्यामुळे एवढं तर. आणि काय एकदा का ते वाद्य सुरू झाली की मग, आणि अहिल्या पण होती माझ्याबरोबर, जुन्या आठवणी आमच्यात जाग्या झाल्या आणि मग थोडंसं. आणि आता तुम्ही मंडळी एवढी तुमची कामं सोडून इथे आलात लग्न सोहळ्यासाठी, तर मग तुमचं जय्यत आणि जोरदार स्वागत नको का व्हायला?
आणि लग्न सोहळ्यात जर समजा जर म्हणजे तो ढोल जर वाजला नाही, नाही सुरू झालं आणि जर थिरकली नाही पावलं, तर मग ते लग्न लग्न कसलं नाही का?
त्यांनी पाच मिनिटं जरा कंट्रोल केलं स्वतः,
हो,
नंतर आम्हाला घेऊन सगळ्यांनी डान्स केला. कसं वाटतंय लेकीचा शाही विवाह सोहळा आहे इतक्या सुंदर प्रकारे आहे, कसं वाटतंय?
मी खरं तर अपेक्षित एवढंच होतं आयुष्यात की लेकीचं लग्न वेळेत पार पडेल, चांगल्या मुलाशी होईल. पण देवाच्या मनात कधी कधी खूप मोठं प्लॅनिंग असतं आणि आत्ता देवाने तेच केलं आमच्यासाठी की एक भव्य दिव्य सोहळाच आयोजित झालेला आहे. तेव्हा झी मराठीचे आभार, कारण हे त्यांच्यामुळे होतं आहे आणि त्यांनी हा अनोखा असा लक्ष्मी निवास पारू महासंगम उभा केला आहे, ज्यात शानदार आणि भव्य दिव्य असं मंगल कार्य घडणार आहे आणि ज्याचा सहभागी तुम्ही पण झालेला आहात. तुमचेही आभार की तुम्ही वेळ काढून आलात. आणि हो, स्वप्नवत वाटतंय मला सुद्धा सगळं.
आणि सोहळा म्हणजे कसं की झी मराठीचे विशेष आभार याकरता की सोहळा, महासंगम हे होतच असतात, पण अशा ठिकाणी हे जे लोकेशन आहे इतक्या मोठ्या प्रमाणावर करणं म्हणजे हे आम्ही कुठेतरी आमच्या शूटिंग लोकेशनच्या आसपास हे होऊ शकलं असतं किंवा लहान छोट्या प्रमाणावर होऊ शकलं असतं, पण ज्या प्रकारे त्यांनी प्रेक्षकांकरता आपण जे एक ट्रीट म्हणूया, व्हिज्युअल ट्रीट जी त्यांनी केलेली आहे की इतक्या मोठ्या प्रमाणावर लग्न आयोजित करणं, त्याकरता खरंच झी मराठीचे आभार. म्हणजे प्रेक्षकांना खूप एक जो आठवडा असणार आहे तो डोळ्याचं पारणं फिटवणारा ठरणार आहे असं मी म्हणेन. आणि त्याचबरोबर आमच्या दोघांचं आत्ता लक्ष्मी म्हणाली तसं की एकच आमचं स्वप्न होतं की दोन्ही मुलींची लग्न अगदी छान पार पाडावी, त्यांना छान आम्हाला जावई मिळावे, सुखी राहाव्यात. पण ते इतक्या मोठ्या प्रमाणावर असं खरं तर आमची अपेक्षा नव्हती, पण कुठेतरी देवाने मला वाटतं लक्ष्मीची प्रार्थना ऐकली, तथास्तु म्हटलं आणि आज हे घडतंय.
कुठेतरी खूप सुख मिळालं की थोडंसं असं अ, घाबरण्यासारखं होतं की या सुखाला कोणाची नजर नको लागायला. तसंच काहीतरी अ, लक्ष्मीच्याही मनात आहे की एवढं सुख अ, अनपेक्षितपणे आपल्या वाट्याला येतं तर कुठेतरी नजर नको लागायला. तर या
सामान्य माणसाला सतत ही भीती वाटते, जेव्हा चार गोष्टी चांगल्या होतात तेव्हा एक कुठेतरी ते आतलं मन असतं जे धाकधूक करत असतं आणि त्या मनाला नेहमी वाटतंच की अरे बापरे, एवढं सगळं छान होतंय, पुढे काही विघ्न तर येणार नाही. आणि माझ्या मोठीचं जेव्हा लग्न ठरलं तेव्हा इतकं मोठं विघ्न आलं की आता छोटीचं लग्न होत असताना दर चार पावलाने ते जुने विचार मनात तर येतातच आहेत. तेव्हा सगळ्यांना हीच प्रार्थना आहे की सगळ्यांनी आमच्यासाठी प्रार्थना करावी की हे कार्य निर्विघ्न पार पडू दे.
आणि शेवटी नियतीचं चक्र असतं ना, सुख दुःख म्हणा, आनंद दुःख, नियतीचं चक्र असतं. त्यामुळे लक्ष्मीच्या मनात अर्थातच खूप धाकधूक आहे, पण माझ्याही मनात धाकधूक जरी असली तरी असं मला वाटतं की एक देवावर एक खूप गाढ असा विश्वास आहे की जरी एक गोष्ट समजा काहीतरी वाईट घडली किंवा एखादं दुःख आलं तरी देव नक्कीच हे काही दुःख म्हणजे दुःख सतत राहणार नाही, ज्याप्रमाणे सुख सुखच राहणार नाही, पण जसं म्हणतात तसं की दिस टू शॅल पास, त्यामुळे हे सुद्धा जाणार आहे आणि चांगलं येणार आहे. त्यामुळे नियतीचं चक्र आहे आणि त्यातच गंमत आहे नाही का.
बाप लेकीचं नातं जगातलं सुंदर नातं आहे आणि जेव्हा एका मुलीचं लग्न होतं तेव्हा त्या अ, वडिलांच्या अ, मनात जे असतं की आपल्याला हे कार्य निर्विघ्न आणि खूप सुंदर पार पाडायचं, तसं कुठेतरी आपला अ, एक जीवाचा तुकडा आपल्यापासून लांब होणार हेही असतं की आत्ता जान्हवीचं लग्न होतंय, काय नेमक्या भावना आहेत?
मी आत्ता जान्हवीचं लग्न होतं म्हणजे जान्हवी आत्ता मला आठवते, अरे आत्ता आत्ता तर जान्हवी झाली होती, म्हणजे हॉस्पिटलमधनं लक्ष्मीला जेव्हा पहिल्यांदा पाहिलं जान्हवीला, नंतर मग ती हळूहळू चालायला काय लागली, शाळेत काय गेली, कॉलेजमध्ये काय गेली, आणि आता तिचं लग्न होतं. म्हणजे खरं तर जानू आमची इतकी मोठी झाली आहे हेच आधी मनाला पचत पचवणं जरा कठीण होतं की आमची जानू ही आमचं शेंडेफळ लहान असंच आमच्या मनात आहे आणि आता अरे तिचं लग्न होतंय. आणि जसं तुम्ही म्हणाला तसं शेवटी एक वडील म्हणून तो जो हळवा कोपरा असतो तो अर्थातच आहे आणि त्यामुळे लग्न छान फार फार उत्तम पद्धतीनं पार पडते. इतक्या ग्रँड आपण ज्याला म्हणतो शाही विवाह सोहळा आहे. त्याचबरोबर जयंतसारखा जावई मिळाला आहे, जो आम्ही अपेक्षा जी केली होती त्यापेक्षा कितीतरी पटीने खूप छान आहे आणि तो आता आमचा मुलगाच खरं तर झालेला आहे, जावई न राहता इतका तो छान आमच्यात मिसळून गेलेला आहे. पण तरीसुद्धा एक आपण ज्याला म्हणतो ना की सगळं चांगलं होतं, पण उद्यापासनं जानू लग्न म्हणजे जरी समोरच्या घरात जाणार असेल समजा वडिलांना, तरी सुद्धा एक आपल्यातनं एक कोणीतरी आपला कापून नेते काहीतरी अवयव, असं ते झालेलं आहे. त्यामुळे अर्थातच ती भावना आहे, त्यामुळे त्यामुळे तो इमोशनल तर श्रीनिवास मी आहेच म्हणा, पण त्याचबरोबर सगळं चांगलं होतं याकरता देवाचे आभारही मानतो.
त्यामध्ये लेकीचं लग्न जेव्हा होतं, होणार असतं, तेव्हा जावयाबद्दल लेकीच्या आईच्या अपेक्षा जरा जास्त असतात की आपला जावई कसा असावा. आणि आम्ही आता इंटरव्ह्यू करत होतो तर जान्हवीचं तर आत्ता लग्न होतं, पण दिव्याही काही दिवसानंतर खऱ्याखुऱ्या लग्नगाठीमध्ये ती बांधली जाणार आहे. तर एक कसा माहोल आहे एकंदरीत शूट वगैरे करताना, त्याही गमती जमती काही होत आहेत का?
हो अगदी. म्हणजे मला तर असं की असं तिला असं ह्या प्रत्येक वेशात पाहताना, ते प्रत्येक विधी करताना मला, मी आणि दा ॲक्च्युली तुषारजी सतत हा विचार करतो की अरे हे आता होणार आहे. म्हणजे काल मी हळद शूट केली तर म्हटलं अरे आता काही दिवसातच हिला खरंच हळद लागणार आहे. आणि मग एका पॉईंटला असं इमोशनल व्हायलाही होतं की अरे खरंच लेक सासरी जाणार आहे आता. तीही तीही सगळं ते विधी करताना कुठेतरी बॅक ऑफ the mind तिच्याही सुरू आहे. ती सगळं हसण्यावरही नेते, पण मला माहिती आहे तिच्या back of the mind, हा तिच्या बॅक ऑफ the mind सुरू आहे.
exactly emotional, आता इंटरव्ह्यू करताना थोडंसं इमोशनल होते
आणि आमच्याही आहे की actually parallelly as Harshada and Tushar we are really thinking that या आता दिव्या खरंच लग्न करून जाणार आहे.
आपल्या
म्हणजे ती पुन्हा शूटिंगला येईल वगैरे ते सगळं होईल, पण हा थॉट डेफिनेटली येतोय की आम्ही इथे तिची पाठवणी करणार आहोत आणि तिची खरंच पाठवणी होणार आहे. तर इथे आम्ही दोघं फक्त तिला शुभ आशीर्वाद देऊ शकतो की wishing her super happiness in life.
नाही नाही आता तुम्ही म्हटलं तसं की ती म्हणजे आणि कोणाचंही नॅचरली होणार की इतक्या लवकर तिचं आता लग्न आहे, त्यामुळे सीन करता करता ती सुद्धा एक इमोशनल होते. तर ते कुठे ना कुठेतरी आम्हाला करताना कळतं की नाही कुठेतरी तिला ते कनेक्शन आहे किंवा ते तिला होतंय की अरे, तर त्यामुळे म्हणजे
असं आहे की मी आता रिहर्सल करते, आता मला खरं खरं
हो
<laughs> खरं खरं.
नाही, तुम्हालाही मुली आहेत, सो एक म्हणजे आता इंडस्ट्रीतल्या एवढ्या तुम्ही केवढ्या केवढ्या मुली, प्रत्येकाच्या लग्नात हजेरी असते, प्रत्येकाच्या लग्नात एकदम धिंगाणा, मस्ती, मज्जा.
खूप मुली आहेत माझ्याकडे.
एक जसे तुम्ही नाती नवनवीन जोडतायत इंडस्ट्रीमध्ये, जसं की इंडस्ट्रीच्याही तुम्ही आई आहात असं होतंय, सो एखाद्याच्या लग्नात नाहीच जाता आलं तर काय होतं?
मला खूप वाईट वाटतं, खरंच सांगते मी. एवढंच काय, मला जर कोणी नाही बोलवलं तरी वाईट वाटतं.
म्हणजे खरंच तसं झालंय अक्षयाच्या लग्नात. आणि अक्षयाकडे माझी तक्रार पण आहे. तिला वाटलं हार्दिकने बोलवलं, हार्दिकला वाटलं अक्षयाने बोलवलं, या भानगडीत त्यांनी मला बोलवलंच नाही.
अरे हो,
आणि मग मी काय सोडते का, सतत ऐकवते तिला. देवानी म्हटलं मग कसं क्रिएट केलं की तुला लेक म्हणूनच पाठवलं, आता रोज ऐक माझ्याकडून. पण नाही, मला वाटतं की नाती मी माझ्याकडून जी नाती बांधली जातात किंवा ही मुलंच जी माझ्याबरोबर नाती बांधली जातात ती माझ्यासाठी कधीच फ्रिव्हलस नसतात. म्हणजे माझं ओव्हर बेअरिंग असतं. म्हणजे आता तुषार दादा माझ्या आयुष्यातली नवीन व्यक्ती आहे आणि असं ओव्हर बेअरिंग प्रेम माझं सुरू असतं. दादा एक दिवस म्हणणार आहे बस मॅडम थांबा तुम्ही आता,
वाटत वाटत नाही ना नवीन नवीन असं
अजिबात.
पण तर त्यामुळे मला असं वाटतं की मला एकदा व्यक्ती आवडली की ती माझी असते.
भेटले.
मग त्या व्यक्तीला मी आवडते नाही आवडते हा तुझा प्रॉब्लेम आहे.
किती गोड.
त्यामुळे माझं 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 वन वन ट्रॅक चालू असतं. मला आवडलं ना मग मला जे करायचं ते मी करणार.
मला हवंय.
तर मला जेव्हा मुलांची लग्न होतात तर मला I am super excited. मी कुठली साडी नेसण्यापासून ते ते काय नेसतायत इथपर्यंत माझं सगळं सुरू असतं. आणि I
म्हणजे आता सुद्धा दिव्याच्या केळवणाचं प्लॅनिंग ऑलरेडी झालेलं ना, हर्षदाने ऑलरेडी सगळं केलेलं आहे, काय करायचं वगैरे सगळं. सो त्याबद्दल म्हणजे hats off to her.
I am really excited
एवढी एनर्जी कुठून येते? म्हणजे प्रत्येक गोष्ट आम्ही सोशल मीडियावर बघतो, प्रत्येकाचं केळवणं, प्रत्येकाला गिफ्ट देणं, प्रत्येकाच्या लग्नात व्यवस्थित एकदम.
हा,
because I am just blessed with wonderful people. आणि हे मी करत नाही, ते आपोआप होतं, कारण इतकी छान माणसं माझ्या आयुष्यात आहेत.
किती गोड.
This is always a give and take. हे वन वे कधीच होऊ शकत नाही ॲक्च्युली, मी म्हणायला म्हणते.
म्हणूनच म्हणतो नाही, पण तू म्हणतेस वन वे होऊ शकत नाही कारण सुरुवात स्वतःपासून होते. जर ते चांगलं असेल तर समोर मिळायचं हे. आणि काय आहे की हा जो पहिला अर्धा भाग असतो ना, हे ती कधीच बोलत नाही. ती म्हणते की दुसऱ्यांचं मान्य, पण जर समोरची किंवा प्रत्यक्षातली व्यक्ती असेल तर समोरनं मिळणार ना. तर सुरुवात हिच्यापासून होते, मग ते समोरनं मिळतं. समोर ती सुरुवात करते.
पण मुळात मला माणसं आवडतात आणि बाय गॉड्स ग्रेस खरंच छान माणसं आयुष्यात देतात. म्हणजे असा प्रसंगच येत नाही की बापरे आता ह्या शूटिंगला जायचं आहे तिथे कसे लोक. देवानी वेळच कधी आणली नाही. म्हणजे मी बऱ्याच लोकांच्या तोंडून ऐकते सुद्धा कधी कधी people are not happy with the environment. आणि lakshmi निवास तर is blessed. म्हणजे आमचा जोक आहे की lakshmi निवास हे कुटुंब नाही, हा जिल्हा आहे. <laughs> एवढी माणसं आहेत. त्यामुळे आमचा हा जिल्हा आहे तो सुदृढ आहे, तो सतत खाण्यापिण्याचाच विचार करत असतो, तो सतत मज्जा मस्तीचाच विचार करत असतो, तो अधूनमधून शूटिंग करतो.
जे काही आपल्या शासनाचं असतं ना आदर्श जिल्हा वगैरे, जे काही पुरस्कार असतो, सगळे पुरस्कार आमच्या आम्हाला आहेत.
ते सगळे आम्हाला आहेत आणि ते आमचे आमचे आम्हीच आम्हाला दिले आहेत.
क्या बात आहे, खरंच हा तुमचा जिल्हा कायम सुखी राहो आणि खूप खूप शुभेच्छा. तुमच्या लेकीचं लग्न आहे. सो हो, नक्कीच.
जेवल्याशिवाय जायचं नाही बरं का.
आणि एकदा आल्याबद्दल आमच्या आमंत्रणाला मान देऊन अगत्याने आलात त्याबद्दल धन्यवाद. आणि सगळे जे आमची फंक्शन्स आहेत ती प्लीज एन्जॉय करा.
Thank you so much. खूप मजा आली गप्पा मारून. Thank you.